नमस्कार मंडळी, लोकसभा निवडणुकीनंतर बीड जिल्हा चर्चेचा विषय झालेला आहे. शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना मनोज जरांगे फॅक्टचा फायदा झाला आणि परिणामी बजरंग बाप्पा विजयी झाले, तर भाजपच्या दिग्गज Pankja Munde यांना पराभव पाहावा लागला. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बीड जिल्हा पुन्हा चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता आहे, कारण इथल्या 6 पैकी 3 आमदाराची उमेदवारी ही धोक्यात मानली जात आहे. तर हे आमदार कोण आहेत पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात कोणाची वाजणार घंटा हा कार्यक्रम. मी इंद्रजित ढेरे. या यादीत पहिला क्रमांक आहे केजच्या नमिता मुंदडा यांचा. केज मतदारसंघ हा मुळात मुंदडा घराण्याचा बालेकिल्ला राहिलेला आहे. स्वर्गीय विमल मुंदडा या केजमधून 1990 ते 2009 पर्यंत आमदार झाल्या. त्यांनी केज मतदारसंघात राष्ट्रवादी वाढवली. पुढं 2012ला त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत देखील इथं राष्ट्रवादीचे पृथ्वीराज साठे आमदार झाले. नंतर 2014ला मुंदडा घराण्यात उमेदवारी देण्यात आली. मात्र नमिता मुंदडा यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर विधानसभा लढवली. मात्र त्या वेळेच्या मोदी लाटेत भाजपच्या संगीता ठोंबरे यांनी त्यांचा पराभव करत इथं कमळ फुलवलं. पुढे 2019च्या विधानसभेत नमिता मुंदडा यांनी भाजपमध्ये प्रवेश करत तिकीट मिळवलं आणि संजय ठोंबरे यांचा पत्ता कट झाला. मात्र आता बघायला गेलं तर आता नमिता मुंदडा बद्दल मतदारसंघात नाराजीचा सूर आहे. गेल्या 5 वर्षात त्या मतदारसंघात नाहीत असा आरोप देखील त्यांच्यावर होत आहे. तसेच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही Pankja Munde यांना लीड मिळवून देण्यात अपयशी ठरले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी त्यांची उमेदवारी कापली जाण्याची शक्यता आहे. तर इथून पुन्हा माजी आमदार संगीता ठोंबरे यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तसंच आणखी कुठल्या आमदाराची उमेदवारी धोक्यात आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.